नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर मी आज सकाळी उठले आणि माझा बेसिक मेकअप करून घेतला. मग नंतर आज आम्हाला बनवायचे होते तर मोदक. गणपतीचा आज शेवटचा दिवस होता ना, तर म्हटलं चला आजच्या दिवस आपल्या हाताने सेवा झाली पाहिजे. मग मी अनमोलला झाडाचं नारळ तोडायला सांगितलं आणि त्याने तोडून फोडून पण दिलं नारळ. आणि मग मी गूळ पण बारीक करून घेतला आणि मग मिक्सरमधून नारळ बारीक करून घेतलं आणि मग म्हटलं आज चुलीवरच मोदक केले पाहिजेत म्हणून मग आज मस्त टेस्ट लागते त्यांची. मग मी गूळ आणि खोबरा परतून घेतला अशा प्रकारे चुलीवरच. नंतर मग मी मोदकसाठी थोडं पीठ मळून घेतलं. पीठ मळून झाल्यानंतर मग अशा प्रकारे आम्ही मोदक बनवले आणि मग चुलीवरच तळून घेतले. म्हटलं चुलीवरची चव अशी वेगळीच लागते ना, चवदार एकदम. मग एकदम मंद जा जाळावर तळून घेतले एकदम असे. पहा कलर आलाय किती सुंदर. असं वाटत होतं की लगेच खाऊन घ्यावत मोदक, पण नाही, आधी पहिलं गणपतीला मांडायचे होते ना. तर मग अशा प्रकारे मोदक बनवले, मग गणपतीसाठी घेऊन गेले आणि मग मग आम्ही आरती केली गणपतीची. तर सगळ्यांनी पहा व्हिडिओ, खूप सारं प्रेम द्या. धन्यवाद.